हे सर, काय तुमची भूमिका आहे? जरांगे मुंबईत आंदोलनाला सुरुवात केली आहे. आमरण उपोषण ते करतायत. काय तुमची भूमिका आहे या ठिकाणी?
हे बघा, या महाराष्ट्रामध्ये झुंडशाही जोमात आहे आणि लोकशाही कोमात आहे. झुंडशाहीच्या जोरावरती महाराष्ट्रातलं ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातोय आणि जरांगे नावाच्या काडेपेटीचा ज्वालामुखी केला तो सर्व पक्षीय आमदार, खासदारांनी आणि नेत्यांनी काडेपेटीचा ज्वालामुखी केला आणि महाराष्ट्रामधलं वातावरण दूषित, भडाग्नी, काय काय म्हणायचं ते म्हणा, हे जे काम केलंय ते सर्व पक्षीय आमदार, खासदार आणि पक्षनेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळे जरांगेंना मी दोष देत नाही. महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आणि देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते तेव्हा आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत तेव्हा ते कायम सांगतायत की दहा टक्के आम्ही एसईबीसीचं मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. मग एसईबीसीचं दहा टक्के आरक्षण दिलेलं असताना जरांगे पाटलाच्या काडेपेटीला ओबीसी मधूनच आरक्षण का पाहिजे? ही बेकायदा मागणी आहे. ओबीसीचं आरक्षण संपवणारी मागणी आहे. ऑलरेडी अठ्ठावन्न एकोणसाठ लाख बोगस कुणबींच्या नोंदीद्वारे महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे आणि त्याला जबाबदार आहेत ते महाराष्ट्रातले बहुतांश आमदार आणि खासदार आणि वेगवेगळ्या पक्षाचे नेते. पुढचा प्रश्न.
जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झालंय. एक दिवसाची परवानगी आहे, संध्याकाळी पाच वाजता परवानगी संपते. तर परवानगी संपल्यानंतर जरांगे पाटील ठाम आहे की आमरण उपोषण करणार आहे. तर सरकारने कारवाई करावी का? तुमची काय मागणी?
जरांगे हुकुमशाह आहेत का? हिटलर आहेत का जरांगे? तसं बनू पाहतायत का? ते न्यायालयाला मानायला तयार नाहीत, ते मुख्यमंत्री किंवा शासन प्रशासनाला मानायला तयार नाहीत. खरं तर जरांगेंचं मी तुम्हाला नेहमी म्हणतोय की हा आरक्षणाचा लढा नाहीये, हा मराठा बांधवांच्या शिक्षण नोकऱ्याची कळवळ जी दाखवली जाते मीडियाद्वारे, हे तसं नाहीये. जरांगेंनी मुंबईकडे निघतानाच स्क्रिप्ट फोडली, हा राजकीय अजेंडा असल्याची. हा राजकीय अजेंडा कसा, तर ते म्हणाले की मी हे सरकार उलथवून लावणार आहे.
देवेंद्र फडणवीसांचं सरकार उलथवून लावण्यासाठी आम्ही आजपर्यंत म्हणायचो की विरोधी पक्ष त्यामध्ये सामील असेल, पण आता मी जबाबदारीने सांगतो की सरकार उलथवण्यासाठी जसे विरोधी पक्षाचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत, तसंच अजितदादा पवारांचे आमदार खासदार त्यामध्ये सामील आहेत. हे मी जबाबदारीने सांगतोय. मी माझ्या पदरचं काही सांगणार नाही, मला पॉलिटिकल बोलायचंही नाही. पण जरांगे नावाच्या या चेहऱ्या आडून या महाराष्ट्रामधले आमदार खासदार सरकार अस्वस्थ करायचा प्रयत्न करतायत, सरकार बदलण्याचा प्रयत्न करतायत आणि आरक्षण हा विषय नाहीये. माझ्या मराठा बांधवांना, तरुणांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, जरांग्यांची ही जर मागणी मान्य झाली तर महाराष्ट्रातल्या ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल. कारण ओबीसीचं आरक्षण शासनकर्त्या जमातीपासून, राज्यकर्त्या जमातीपासून संरक्षण मिळण्यासाठी ओबीसीचं आरक्षण आहे. आणि ज्यांच्यापासून संरक्षण पाहिजे तेच सगळे लांडगे जर या ओबीसीच्या कळपामध्ये घुसले तर या मेंढरांचं काय होईल याची कल्पना इथल्या आमदार खासदार शरदचंद्रजी पवार, अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस, एकनाथरावजी शिंदे, काँग्रेसचे नेते, तो नांदेडचा एक खासदार आहे रवींद्र चव्हाण, त्यानं लेटर हेडवरती पाठिंबा दिलाय जरांगे पाटलांना. जरांगे पाटलांना तुम्ही पाठिंबा देताय, ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची भूमिका जाहीर करा. म्हणजे ओबीसीचं आरक्षण तुम्हाला संपवायचंय का? तुमच्या स्पर्धेमध्ये इथला ओबीसी टिकेल का? हे सगळे प्रश्न आहेत. बेकायदा मागणी, बेकायदा आंदोलन. मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे, कायद्यासमोर सगळे समान. लक्ष्मण हाके गेवराईत गेला कुठल्याही प्रतिबंधाचा अध्यादेश नसताना, तर लक्ष्मण हाकेला नोटीस, एफ आय आर, आणि जरांगेनं मात्र रेड कार्पेट. खऱ्या अर्थानं गुन्हे दाखल होताना सुद्धा सामाजिक दुजाभाव या महाराष्ट्रात होतोय.
तुम्ही म्हणताय अजित पवारांचे आमदार खासदार यामध्ये सहभागी आहेत. अजित पवार तर सत्तेत आहेत, त्यांची स्वतः सत्ता आहे, ते कशाला सत्ता उलटवायला कारणीभूत असतील किंवा ते कशाला प्रयत्न करतील, तुम्हाला काय वाटतं?
हाच विजयसिंह पंडितांना प्रश्न विचारावा, हाच प्रश्न रमेश सोळंकींना विचारावा. जे जरांगेंना इथपर्यंत येण्यासाठी गाड्या, फ्युएल, रसद पुरवली, ती कुणी पुरवली आणि जाहीररित्या पुरवली? प्रेस घेऊन सांगितलंय होय आम्ही आंदोलनात सहभागी आहोत म्हणून.
नाही नाही प्रॉब्लेम प्रश्न असा आहे ना, एक मिनिट, लाखोंच्या संख्येने मराठी जमले आणि राष्ट्रवादीने सपोर्ट केला म्हणून तुम्ही तुमच्या पोटात जळतंय का असं विचारलं जातं.
मी राष्ट्रवादीचं बोलतच नाही, मी बंडू जाधवचं पण नाव घेतोय ना, मी रवींद्र चव्हाणचं पण नाव घेतोय ना, मी बजरंग सोनवणेचं पण नाव घेतोय.
मग नेमकी नेमकी कोणी रसद पुरवली जरांगे पाटलांच्या?
रसद रसद ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एकमेव कार्यक्रम सर्व पक्षीय आमदार.
नाही नाही, रसद कोणी पुरवली?
मी नावं घेतोय ना, अजून कुणाची नावं घेऊ?
सर्व पक्षीय आमदार रसद पुरवतात. नाही, तुम्ही थेट अजित अजित पवारांचे आमदार याच्यामध्ये.
सर्व पक्षीय.
सहा अजित पवार
अजित पवारांचे आमदार सहभागी आहेत.
म्हणजे अजित पवारांना माहित नाही का हे? ते स्वतः कशाला सपोर्ट करत असतील?
अरे जाहीररित्या जाहीररित्या तुमच्या वाहिन्यांद्वारे मुलाखतीत त्यांनी सांगितले ना. तुम्हाला फुटेज नसेल तर मी पाठवतो तुमच्याकडं.
ओबीसीचे आमदार विरोध का नाही करत?
अरे ओबीसीचे तर त्यांना प्रश्न विचारा ना, मी एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर बसलो ना.
पण ते त्यांचे आमदार जर सपोर्ट करत असतील तुमच्याकडनं पण
केला पाहिजे, केला पाहिजे. मी पण तुम तुमच्या या मागणीशी मी सहमत आहे ना. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे ना.
यापूर्वी अ, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला तुम्ही आंदोलनाने उत्तर दिलं होतं. पुन्हा एकदा जरांगे पाटलांचं आंदोलन चालू झालंय, तुमचं काय आता भूमिका आहे?
अरे पाच दहा टक्के लोक जर एखाद्या झुंडीच्या द्वारे जर मुंबईला येत असतील, आम्ही तर पन्नास टक्के आहोत गावगाड्यात. मला याचे हो थांबा दोन मिनिट, आम्ही काय राज्यकर्ती जमात आहोत? आम्हाला आमदार खासदारांचा सपोर्ट आहे. अरे पन्नास टक्के ओबीसी जर एकत्रित झाला काय होईल तुमचं? निश्चित मला या गोष्टीची जाणीव आहे की शोषित, वंचित, भटक्या विमुक्त जाती जमाती, बलुते आलुते यांच्यामध्ये एकी करणं खूप अवघड आहे. म्हणून तुम्ही त्यांचं आरक्षण संपवायला चाललाय. म्हणजे आम्ही बोलायला लागलो की आमच्या शब्दाला वाईच नाही. आणि कोण झुंडीद्वारे तिथं येत आहे, बेकायदा मागणी करतंय, या बेकायदा मागणी करणाऱ्या लोकांना माझं सांगणं आहे, मुख्यमंत्री महोदयांनी नेहमी सांगितलंय, एकनाथराव शिंदे साहेबांनी नेहमी सांगितलंय की आम्ही दहा टक्के एसईबीसीचं आरक्षण दिलंय. ओबीसीच्या कट ऑफ पेक्षा एसईबीसीचा कट ऑफ कमी असताना ओबीसी मधून आरक्षण का पाहिजे? म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एक कलमी आणि एकमेव कार्यक्रम आहे.
तुम्ही म्हणजे अजित पवारांचे आमदार, दुसरीकडे अजित पवार यावर काहीच बोलत नाही गेले काही दिवस.
मला एक सांगा, ज्या देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये डेप्युटी सीएम पदावरती मांडीला मांडी लावून बसणारे अजितदादा पवार, ज्या दिवशी जरांगेकडून मुख्यमंत्र्यांची आईमाई काढली गेली, खरं तर हा प्रश्न अजितदादा पवारांना सहमत आहेत तुम्ही याच्याशी? अजितदादा पवार या गोष्टीशी सहमत आहेत? तुम्ही कायद्याचं बोला, तुम्ही संविधानाचं बोला, आणि समजा ज्या ज्या लोकांनी पाठिंबा दिलाय जरांगेंना त्या लोकांना माझी विचारणा आहे की ओबीसीचं आरक्षण संपतंय, ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे?
पण मुख्यमंत्रीच राहत्या
अजित अजित पवार अजित पवार
अजित पवार अजित पवार
मुख्यमंत्री.
मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करताय.
बोलत नाही.
त्या जर जर त्यांच्या आमदारांना जर ते प्रश्न विचारत नसतील, सोळंकी आणि पंडितांना जर हे प्रश्न विचारत नसतील तर साहजिकच अर्थ निघतो ना. त्याला काही ज्योतिष आणायची गरज आहे का?
तर तुमचा थेट आरोप आहे का अजित पवार मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करताय?
प्रश्नच नाही ना. मी मगापासून तेच सांगतोय की सत्ताधारी आमदारांचा सुद्धा पाठिंबा जरांगेंना आहे. तुम्ही सत्तेवर बसून असं वागू नाही शकत.
अजित पवारांचा आहे का विरोध?
अरे त्यांचे आमदार जर उघड पाठिंबा देत त्यांचा आहे का म्हणजे मग त्यांनी अडवायला पाहिजे ना त्यांना, अजितदादा पवारांनी.
त्यांचा आहे का? नाही.
अडवतायत की नाही अडवत?
नाही अडवत असं माझं म्हणणं आहे ना.
मग काय करतायत?
काय करतात म्हणजे पाठिंबा देत आहेत.
हाके सर, राष्ट्रीय हो, हाके सर, राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून या सगळ्याला विरोध झालेला आहे. नागपूरमध्ये सुद्धा काल बैठक झाली. पुढची दिशा आता सगळ्या महासंघाची कशी असेल आणि
हे बघा, ओबीसी ओबीसीच्या अनेक संघटना आहेत, वेगवेगळ्या प्रादेशिक विभागामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत. आता सगळ्या संघटनांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. आम्ही उद्या पुण्यामध्ये महाराष्ट्र लेवलची एक बैठक घेत आहोत आणि आमच्या आंदोलनाची दिशा स्पष्ट करत आहोत. आम्ही संघर्ष यात्रा काढू, ओबीसी जोडो अभियान. जर इथल्या सत्ताधाऱ्यांना झुंडीची भाषा कळत असेल, जर इथल्या सत्ताधाऱ्यांना आपलं राजकारण अडचणीत येईल, आपला पक्ष अडचणीत येईल म्हणून जर जरांगेसारख्या खुळचट माणसाला जर हे पायघड्या घालत असतील तर आम्हाला सुद्धा लोकशाहीमध्ये शासनकर्त्या लोकांना जी भाषा कळते त्याच्यासाठी आम्हाला सज्ज व्हावं लागेल.
उद्या बैठक नेमकी कशाची घेणार आहात?
नागपूरमध्ये बैठक घेतली, तायवाडे यांनी पण नागपूरमध्ये बैठक घेतली. उद्यापासून तिथं आंदोलन होणार आहे साखळी. तुम्ही उद्या इकडं बैठक घेणार आहात. ओबीसी समाजामध्येच एक नाहीये, त्यामुळे अशा पद्धतीने आंदोलन आहे ते मराठा समाजाचे होतात असं वाटत नाही का?
अहो, ओबीसी शोषित आहे, वंचित आहे, दोनशे तीनशे जाती आहेत, भटक्या विमुक्त जाती अबकड आहेत, परत एस बी सी आहेत, परत बलुते आलुते आहेत. अरे हे जर संघटित असते यांचं फावलं असतं काय? पन्नास टक्के लोक जर एकत्रित असते तर यांची डेअरिंग होती का? आम्ही जर पन्नास टक्के एकत्र आलो, कसे तुमचे आमदार आणि कसे मुख्यमंत्री कसे अर्थमंत्री कसे महसूल मंत्री कसे तुमचे होतात ते आम्ही बघितलं असतं ना. हे तर दुर्दैव आहे ना.
एकत्र कधी येणार?
तुमचे तुमचे पण मंत्री आहेत ना, ग्रामविकास मंत्री खातं तुमच्याकडे, अतुल सावे तुमच्याकडे,
येतील ना, येतील. ओ त्यांनी त्यांनाही माझं सांगणं आहे,
बोलत नाहीयेत, काहीच बोलत नाहीयेत ते.
छगन भुजबळ तुमच्याकडे, तुमच्याकडे ओबीसी मंत्र्यांकडे पण मोठी खाते आहेत ना.
ओबीसी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे जावं, शिष्टमंडळ घेऊन जावं, नसता तुम्हाला ओबीसी माफ करणार नाहीत.
उशीर झालाय का या
छगन भुजबळ छगन भुजबळ
भाजपचे आमदार राणा
सगळ्या गोष्टीला?
याच्या आधी
उशीर झालाय
भाजपचे
या या या
का?
आमदार राणा जगजित सिंग.
या आधी जेव्हा जरांगेंचं आंदोलन होतं तेव्हा छगन भुजबळ सातत्यानं आक्रमक होते, टीका करायचे. यावेळेस मात्र ते कुठं दिसत नाही. त्यांना काय झालं? सर- सरकारमध्ये गेले म्हणून ते शांत बसलेत का?
निश्चित बोलतील, योग्य वेळी बोलतील, अशा आहेत आमच्या. आजही मुख्यमंत्री महोदयांनी जी भूमिका घेतलेली आहे, आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही होत तरी पण जबाबदारीने सांगतोय, मुख्यमंत्री महोदय तुमच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करत आहोत की ओबीसी मधून कुणालाही आरक्षण मिळणार नाही अशा पद्धतीचं सुतोवाच त्यांच्या आजच्या प्रेसमधून त्यांच्या भूमिकेमधून आम्हाला कळलेला आहे. पण पण एवढ्यावर एवढ्यावर थांबून चालणार नाही. एकोणसाठ बोगस कुणबी सर्टिफिकेट्स महाराष्ट्रामध्ये वाटली गेली असतील तर आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे.
म्हणजे राष्ट्रवादीचे म्हणले आमदार, भाजपचे आमदार देखील तसं.
धाराशिवचे भाजपचे आमदार आहे राणा जगजीत.
रा- राणा
त्यांनी जेवणाची सोय केली आहे.
कुणी जेवणाची?
राण्याची राणा जगजीत सिंग.
धाराशिवचे जे आमदार आहेत राणा जगजीत यांनी.
हे बघा, आंदोलनाला सपोर्ट करावा तो त्यांचा अधिकार आहे. आंदोलन उभं करणाऱ्यांनी आंदोलन उभं करावं, पण मागणी कायदेशीर असावी.
भाजपचे आमदार पण रसद पुरवतात असं म्हणते.
मी सर्व पक्षीय बोललोय ना मागापासून, आता काय सगळ्या पक्षांची नावं घेऊ का?
हाके साहेब, या सगळ्या गोष्टीला तुम्ही प्रेस घेताय, बैठक म्हणताय उद्या घेणार, नागपूरला होत आहेत, सगळ्या ठिकाणी होत आहेत, या सगळ्या गोष्टीला ओबीसी कडून उशीर झाला का असं वाटतंय? कारण जरांगे ऑलरेडी मुंबईत पोहोचलेत आता.
अरे ओबीसी, अरे ओबीसी डोंगराला आहेत, ओबीसी गावगाड्यामध्ये घरातून बाहेर पडाय मुश्किल आहे.
ऐका ना, ही कारण
ओबीसीचा व्हॉइस, अरे तुम्ही पत्रकार बांधव आहात, ओबीसी एवढा जागृत असता तर हे डेअरिंग कुणी केलं
ओबीसीचे
ऐका, ही कारणं मान्य आहेत.
असतं?
आज जरांगे लाखोच्या संख्येने मुंबईत दाखल झाले तर दुसरीकडे हाके एकटेच प्रेस घेतात. पुण्यात तुमचे ओबीसी नेता नाही आहेत का? काय एकटं पाडलं जातं?
हाकेंना असा तुमच्यावर आरोप केला जातो असा की हाकेंना
तुम्हाला एकटं पाडलं जात नाही असं वाटत नाही?
हाके
एकट्यानंच मोठं व्हायचं ओबीसी नेता म्हणून, बाकीच्या नेत्यांना घेऊन एकट्यानंच मोठं व्हायचं
हा, हे या प्रश्नाचं उत्तर द्या.
हाके म्हणतायत मी ओबीसी नेता आहे, पण जरा इथं तर कोणी दिसत नाही,
नाही.
दिसतच नाहीये.
आता एकटे दिसतात इथे.
हो, आरोप होतोय हॅशटॅग.
काय
तुम्हाला एकट्यालाच मोठं व्हायचंय, तुम्हाला एकट्यालाच मोठं व्हायचंय,
असं तुमच्यावर आरोप होतोय, एकटे एक तुमचं सगळं लेखी देतात
जरांगे पाटलावर टीका करण्याचा, हाके स्टंट करतात असा आरोप केला जातो.
तुम्हाला एकट्यालाच मोठं व्हायचं.
झाले का प्रश्न सगळे विचारून?
हा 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 हा.
झाले का प्रश्न?
हो.
लक्ष्मण हाके या महाराष्ट्राच्या व्यवस्थेमधला अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या प्रश्नावर संविधानिक प्रश्न उपस्थित करतोय. मला पाठिंबा जरी देत नसले तर मी चुकीचा आहे असा कोणता ओबीसी म्हटला?